मुंबई आग्रा महामार्गावरील 10वा मैल ओझर मिंग येथे हॉटेल स्वागतचे उद्घाटन खासदार हेमंत गोडसे आणि मान्यवरांच्या हस्ते झाले. छावा क्रांतीवीर सेनेचे उपजिल्हा प्रमुख करण ज्ञानेश्वर शिंदे यांच्या हॉटेल स्वागतचे उद्घाटन छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी फीत कापून केले. हॉटेलचे संचालक आणि छावा क्रांतीवीर सेनेचे उपजिल्हा प्रमुख करण शिंदे यांचा याच दिवशी वाढदिवस असल्याने उपस्थित मान्यवरांसमवेत करण शिंदे यांनी केक कापला. यावेळी त्यांचे औक्षण करण्यात आले. सर्व उपस्थित मान्यवरांनी पुष्पगुच्छ देत व संस्थापक अध्यक्ष करण गायकर, नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी चुंबळे यांनी हॉटेल व्यवसायात पदार्पण केल्याबद्दल आणि वाढदिवसाबद्दल शुभेच्छा दिल्या.
त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आपला युवक वर्ग खऱ्या अर्थानं एक योग्य दिशेने नेण्याचा आदर्श या ठिकाणी करण शिंदे हे सर्वच युवकांसमोर एक चांगला आदर्श निश्चितच या उद्योगाच्या माध्यमातून या ठिकाणी घडून देत आहेत. निश्चितच आपण सर्वच युवकांनी सुद्धा आपण नोकऱ्यांपेक्षा आपण छोटे छोटे उद्योगांकडे जर वळलं तर निश्चितच मला असं वाटतं का आपण आपला स्वतःचा व्यवसाय, स्वतःचंच एक निर्मिती त्या माध्यमातून करू शकतो. आणि निश्चितच मला असं वाटतं का आपल्या या एक तर लोकेशनही अतिशय योग्य आहे आणि त्याचबरोबर संपर्क करण शिंदेचा खूप चांगला आहे आणि त्या माध्यमातून निश्चित चांगली ग्राहकी मिळेल.
भविष्यात आणि पुढील व्यावसायिक कारकिर्दीमध्ये उत्तुंग अशी त्यांनी भरारी घेऊ, त्यांच्या हातून चांगल्या खाणाऱ्यांची खवय्यांची सेवा घडो आणि नाशिक जिल्ह्यामध्ये नवे नवे महाराष्ट्रामध्ये या स्वागत हॉटेलचं नाव निघो. कारण नॅशनल हायवेवरती हे स्वागत हॉटेल आहे. येणारे जाणारे संपूर्ण भारतामध्ये असतील तर त्यांनी त्यांच्या व्यवसायाचं नावलौकिक करावं अशी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो.
परिवाराच्या नातेवाईकांच्या वतीनं, कारण त्याला माणसं पण चांगले मिळाले, एवढे चांगले मामा, आई वडील, सगळे नातेवाईक. पहिल्यापासून मामांकड त्या मामांच्या चेहऱ्यावर जे तेज दिसलं ना, ते खऱ्या अर्थानं मराठा संस्कृतीला शोभणार आहे. कारण मराठ्यांना आतापर्यंत खेकड्याची जात म्हटलं गेलं, आपण एकमेकांना फक्त पाय ओढत गेलो. पण खऱ्या अर्थाने करण शिंदेच्या मामाने आणि नाते परिवाराने, मित्र परिवाराने एक हा आदर्श घडून आणला की मराठा समाज आता मराठा क्रांती मोर्चापासून सुधारलाय. आता तो एकमेकाला व्यवसायामध्ये असेल, विविध क्षेत्रामध्ये असेल, मदत करून पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. हे या मकर संक्रांतीच्या निमित्ताने चांगली गोष्ट घडताना नवीन वर्षात दिसते, त्याबद्दल मला मनापासून आनंद वाटतोय.
तिच्या मुहूर्तावरती करण शिंदे आणि अभिजित शिंदे यांनी स्वागत हॉटेलचा उद्घाटन केलेले आणि त्याचा या तिळगुळाच्या निमित्त त्यांच्या हातून सर्व जेवणाऱ्या येणाऱ्या घटकांची चांगली सेवा घडल, चांगलं उत्कृष्ट जेवण ते देतील. आणि या माध्यमातून या हॉटेलचं नाव कमीत कमी 10-20 किलोमीटर असतानाच लक्षात आलं पाहिजे का आपल्याला स्वागतला जेवायला जायचे, अशी तजवीज करण आणि अभिजितने करावी. गिरायकाची फार.
करण शिंदे यांनी आभार मानले.
ठिकाणी आलेल्या माझ्या सर्व मित्र परिवाराचे, नातेवाईकांचे तसंच सर्व ज्येष्ठांचे मी मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी 10वा मैल ओझर मुंबई आग्रा हायवेवरती मी माझ्या नवीन व्यवसायाची जी सुरुवात केलेली आहे, हॉटेल स्वागत.
या प्रकरणी शिवसेना युवा सेनेचे अभिजित शिंदे, जिल्हा परिषद सदस्य यतीन कदम, ओझरचे उपसरपंच सागर शेजवळ, पोलीस निरीक्षक राजकुमार उपसे, उपनिरीक्षक प्रकाश बोराडे, अजय कडवे उपस्थित होते. या कार्यक्रमास Hindu Hriday Samrat group Nashik, golden brothers group Nashik, jockey Mitramandal Manur Nashik, Saibaba super market and building material supplier, Chhava Krantiveer Sena, Shivtej मित्र मंडळाचे सहकार्य लाभले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.